Brought to you by Palvi Agrico.
पालवी ॲग्रिको, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
सरकारच्या लाडक्या बहिणी थेट डोंगरावर चढल्याची घटना समोर आली आहे. तांत्रिक त्रुटी आणि नेटवर्क नसल्याचा मनस्ताप नंदुरबारच्या लाडक्या बहिणींना सहन करावा लागतोय. लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी सरकारने EKYC करणं बंधनकारक केलंय. परिणामी 1500 रुपयांचा हप्ता चुकू नये यासाठी नंदुरबारमधल्या लाडक्या बहिणी चक्क डोंगरावर चढल्याचं पाहायला मिळालं. त्याचं कारण होतं EKYC करण्यासाठी लागणारं मोबाईल नेटवर्क आणि जलद इंटरनेट. नंदुरबारच्या खर्डी गावात नेटवर्कसाठी गाव सोडून नर्मदा नदीच्या काठावरील उंच टेकडीवर महिलांना जावं लागलं. टेकडीवर सुद्धा नेटवर्क व्यवस्थित मिळत नसल्याने अनेक महिला या झाडाच्या फांद्यावर काठीला मोबाईल लावून ठेवतात, जेणेकरून सिग्नल मिळून EKYC पूर्ण होईल. झाडावर एका बाजूला मोबाईल आणि दुसऱ्या बाजूला महिला नेटवर्कची वाट पाहत असतात. टेकडीवर कधी नेटवर्क गायब होतं तर कधी सरकारी संकेतस्थळ चालत नाही. जर कधी वेबसाईट सुरू झाली तर OTP येत नाही. या तांत्रिक अडचणीमुळं अनेक महिलांना निराश होऊन घरी परतावं लागतंय.
2 महिन्याचे हप्ते बाकी आहे, तर आम्ही दिवाळीच्या पुढे मिळून जायला पाहिजे म्हणून आम्ही EKYC करायला लावत आहे. तर EKYC करत आहे, पण EKYC होत नाही आहे, OTP number येत नाही आहे. तर दिवाळीच्या पुढे आमचे 2 महिन्याचे हप्ते बाकी आहे, तर लवकरात लवकर मिळून जायला पाहिजे होते. दिवाळीच्या पुढे जर आमचे 2 महिन्याचे हप्त्याचे पैसे मिळून गेले असते तर आमची दिवाळी चांगल्या पद्धतीने गेली असती.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही सरकारने चालू केलेली होती, परंतु या महिलांना KYC करणे हे बंधनकारक केलेले आहे. तर आम्ही आलेलो आहे इथं खर्डी खुर्द या गावात या महिलांची KYC करण्यासाठी. तर या गावात नेटवर्क आहे, परंतु एकदम स्लो आहे. तरी स्लो असल्याकारणाने आम्ही या नर्मदाच्या काठीवर एक झाडाचा इथं आलेलो आहे. इथं थोडं नेटवर्क चालू आहे, नेटवर्क चालू आहे. आम्ही लाडकी बहिणीची KYC करत होतो, परंतु नेटवर्क कमी असल्या कारणाने KYC पूर्ण होत नाही आहे महिलांची. आणि काही ठिकाणी आधार नंबर टाकल्यानंतर OTP येत नाही आहे त्या वेबसाईटला. म्हणजे लाडकी बहिणाची जी वेबसाईट आहे ती ओपन केल्यानंतर आपण महिलांचा आधार नंबर टाकतो. आधार नंबर टाकल्यानंतर OTP ही 15-20 मिनिटांनी येते, तोवर ती जी वेबसाईट आहे ती बंद होऊन जाते. आणि त्याच्यानंतर एखाद्या महिलांचा ती आधारच घेत नाही आहे. नेटवर्क कमी असल्याकारणाने ते आधारच घेत नाही आहे. तर आता इकडचे जे महिला आहे लाडकी बहीण योजनेसाठी KYC हे पूर्ण करायचे आहे, तर या गावात नेटवर्कचा प्रॉब्लेम आहे. तरी शासनांना विनंती आहे की या खर्डी खुर्द या गावात नेटवर्कची सुविधा करून द्यावी आणि इकडचे जे महिला आहे त्यांची KYC पूर्ण होईल.
लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्याची प्रक्रिया ही सुलभी करण्याऐवजी नेटवर्कच्या समस्येमुळं एक मोठी परीक्षाच ठरते. त्यामुळे आता जिल्हा प्रशासनाने यावर तातडीने उपाययोजना करावी अशी मागणी स्थानिक महिला करतायत. रोहिणी ठाकूरसोबत ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.